नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्येच्या दिवशी आमच्या गावाकडे आम्ही देवांना नैवेद्य वगैरे कसे करतो आणि दीप अमावस्या कशी साजरी करतो हे सांगणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया की कशी आम्ही दीप अमावस्या साजरी करतो, देवाला नैवेद्य वगैरे कसे करतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दीप अमावस्या आहे ना, तर त्यासाठी आज आपण देवाला, आमच्या इकडे गावात महालक्ष्मीचं मंदिर असतं, आमच्या शेजारी आमच्या शेतामध्ये बांधावर म्हसोबा असतो आणि घरातल्या देवांना देखील आम्ही नैवेद्य करत असतो. तर त्यासाठी आम्ही आज स्वयंपाक करणार आहोत. तर आम्ही आज डाळ भात, वरण, खीर, चपाती आणि कुरडई भजे आणि थोडासा बाजरीच्या भाकरीचा छोटेसे नैवेद्य आणि मेथीची भाजी असा नैवेद्य करणार आहोत. तर आता इकडे मी मुगाची डाळ शिजवण्यासाठी ठेवलेली आहे कढईमध्ये आणि येथे मी कणकेचे दिवे बनवलेले आहे मुलांना दीप अमावस्या आहे ना तर ओवाळण्यासाठी. आता येथे मी फो वर वरण शिजून झालं होतं ना डाळ, तर मी त्याला फोडणी दिलेली आहे आणि इकडे भात देखील करून झालेला आहे. तर आता कणकेचे दिवे कसे बनवायचे तर मी तुम्हाला दाखवते कसे बनवायचे. खूप छान होतात आणि अजिबातही चिकटत नाही. इकडे मी पातेल्यामध्ये तेल पाणी तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम होऊ द्यायचं आहे. पाणी चांगले कडक तापले की त्यावर आपण चाळण ठेवायची, त्यावर दिवे ठेवायचे आहे आणि वाफून घ्यायचे आहे. आणि आता इकडे मी खीर करण्यासाठी तांदूळ निवडून घेत आहे. तांदूळ निवडून घेतलेले आहे आणि चांगले तव्यावर गरम करून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे आहे. लालसर रंगावर असे कमी गॅसवर खरपूस अशी भाजायचे आहे. अशा प्रकारची खीर जर केली ना तर खूप छान होते आणि चवीला देखील छान लागते. अशा पद्धतीने एकदा खीर ब बनवून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत खास स्पेशल म्हणजे खीर कशी बनवायची तांदळापासून तर ती देखील शेअर करणार आहे. आता बघू शकता इथे तांदूळ असे छान असे भाजत आलेले आहे, पांढरे कलर यायला चालू झालेला आहे आणि थोडासा तपकिरी रंगावर आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे. बघू शकता आता आपले तांदूळ जवळजवळ भाजतच आलेले आहे. तांदूळ चांगले भाजत आलेले आहे ना, तर आपण काढून घेतले खाली ताटामध्ये आणि ते स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे. इकडे मी कढईमध्ये तेल टाकले, म्हसोबासाठी नैवेद्य करायचा आहे ना, तर भाजी भाजीला फोडणी दिलेली आहे जिऱ्याची तेल टाकून आणि थोडीशीच भाजी केलेली आहे, फक्त नैवेद्यापुरती भाजी करायची आहे मला इथे. तर आमच्या बांधावरती शेतात म्हसोबा आहे ना, तर त्यासाठी आखाडी अमावस्येला आम्ही नैवेद्य बनवत असतो. मिरचीचा ठेचा, भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा छोटासा नैवेद्य. तर आता तिकडे भाजी वाफवण्यासाठी ठेवलेली आहे. इकडे अक्कांनी पीठ मळून नैवेद्य करण्यासाठी घेतलेले आहे. अक्का नैवेद्य लाटून देत आहे आणि मी इकडे तव्यावरती थोडे थोडे करून भाजत आहे. भरपूर सारे असे नैवेद्य करायचे होते. अक्कांची खूप अशी मदत झाली मला. छोटे छोटे नैवेद्य केलेले आहे. थोडे थोडे करून मी सर्व नैवेद्य भाजून घेणार आहे. अक्कांच्या पायांना कळ लागते ना, त्यामुळे अक्कांनी पाय पसरूनच नैवेद्य लाटायला चालू केलेले आहे. इकडे मुलं शाळेतून आलेले आहे, त्यांचा राडा चालू आहे इथे. काही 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 घ्यायचे, भूक लागलेली असते ना त्यांना. आज भरपूर असा किचनवर पसाराच पसारा आहे. आता इकडे मी नैवेद्य भाजत होते ना, तर नैवेद्यांना तेल लावून घेतलेले आहे. आणि आता इकडे तांदूळ धुवून घेतलेले होते ना, असं एकामागे एक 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 ब सर्व एकासोबतच चालू होतं. नैवेद्य करणं, नैवेद्य परत खीर करणं, नैवेद्य भाजणं, भाजी करणं, खीर करणं. डाळ टाकून दिली होती मी अगोदर. आता खोबरं बा चांगलं असं बारीक करून घ्यायचे आहे, तांदूळ धुवून घ्यायचे आहे. आणि मी अगोदर वेलची पावडर साखरेसोबत बारीक करून घेतली ती. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले की त्यामध्ये जी असे धूळ असते ती धुतल्यानंतर निघून जाते. अशी बघू शकता, असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण नाही करायचं, असं थोडंसं भरड भरड ठेवायचं आहे तांदूळ, ते पाणी टाकून थोडंसं बारीक करायचं आहे. तर आता इकडे माझे सायमल्टेनियसली इकडे नैवेद्य देखील असे भाजायचे काम चालू आहे. आता चपातीचे नैवेद्य झाले ना, म्हसोबासाठी अक्काने दोन नैवेद्य करून ठेवलेले होते. तर बाजरीचे नैवेद्य होते हे, असे थापून केले होते हातावरती. तर स्पेशल हे म्हसोबासाठी केलेले नैवेद्य आहे. आणि म्हसोबाला शक्यतो अमावस्येला कांदा, मिरचीचा ठेचा आणि हे बाज बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवतात आमच्या इकडे. इकडे थोडेसे दोन तीन मिरच्या आणि लसूण बारीक केलेले आहे. इकडे भाजी शिजलेली आहे ना, तर त्याला शिजलेली आहे, तर त्यासाठी मिरची टाकून परतून घेऊया. मीठ टाकूया थोडंसं त्यामध्ये, म्हणजे आपल्या नैवेद्यांवर ठेवण्यासाठी भाजी रेडी झाली. मीठ मिरचीचा असं वाटण टाकलेले आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे आणि हलवून घ्यायचे आहे मीठ टाकून. आता नैवेद्यासाठी आपली भाजी रेडी झालेली आहे. फक्त एकदम थोडीशी प्लेट अशी एकदम छोटीशी अशी भाजी केलेली होती मी.
खूप अशी धावपळ होती त्या दिवशी. दुपारपासूनच आमची स्वयंपाकाची तयारी चालू झालेली होती आणि संध्याकाळी दीप अमावस्यामुळे मुलांना देखील ओवाळायचं होतं. इकडे म्हसोबाचे नैवेद्य देखील भाजत आलेले आहे माझ्या तव्यावरती. नैवेद्य भाजता भाजता मी खिरीची देखील तयारी करत होते आणि मेथीची भाजी देखील करत होते. तर आता आपले बाजरीचे म्हसोबाचे नैवेद्य तयार झालेले आहे. <coughs> तर आता ज्या तव्यावर आपण म्हसोबाचे नैवेद्य भाजून घेतले ते ना, त्याच त्यावर असा रगडा करायचा आहे. म्हणजे जी म्हसोबा देवाला जी चटणी लागते ना लसूण मिरचीची ठेचा, तो ठेचा बनवणार आहोत. अशी खरपूस अशी थोडंसं तेल टाकून दोन तीन मिरच्या आणि पाच सहा लसणाची कांडी अशी भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच तव्यावरती असं थोडीशी मिरचीला डाग पडले आणि लसणाला डाग पडले की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून तेल टाकून असं रगडून घ्यायचं आहे तांब्याच्या साहाय्याने, किंवा आपण वाटी पण घेऊ शकतो ते रगडण्यासाठी. अशा पद्धतीनेच आपण रगडा जर केला ना खूप छान होतो चवीला. आता इथे नैवेद्यापुरतंच करणार आहे मी थोडासा रगडा. बघू शकता असं रगडून घ्यायचं आहे. आता आपला रगडा देखील नैवेद्यासाठी तयार झालेला आहे. तर आपण इकडे नैवेद्यावर ठेवून घेऊया. बाकीचे बघून देखील नैवेद्य भरलेले आहे, त्यावर फक्त आता कुरडई आणि भजी ठेवायची राहिलेली आहे आणि मेथीची भाजी ठेवायची राहिलेली आहे. आता म्हसोबाचा नैवेद्य तयार झाला. यामध्ये एक कांदा ठेवला की म्हसोबाचा नैवेद्य तयार. आता इकडे बाकीच्या गावातल्या देवींचे, म्हणजे आमच्या शाळेजवळ आहे ना, हायस्कूलच्या शाळेजवळ खोकल्याई आणि देवी आई, ह्या देवी आईना त्यांच्यासाठी नैवेद्य आणि महालक्ष्मी देवीसाठी नैवेद्य तयार झालेले आहे. आता फक्त कुरडई भजी राहिली होती आणि खीर राहिली होती ठेवायची. आता इकडे खिरीची तयारी करूया आपण. आता एक कढईमध्ये तूप ठेवलं आहे गरम होण्यासाठी. त्यामध्ये जे खोबरं बारीक केलेलं होतं ना ते चांगलं लालसर रंगावर असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता तूप चांगलं कडक तापलेलं होतं ना, तर खोबरं आहे ना असं लालसर रंगावर असं भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. खूप छान झाली होती खीर. अशा पद्धतीने खीर नक्की करून बघा. या खिरीचा मी सेपरेट व्हिडिओ एक अपलोड करणार आहे. बघू शकता असं तांबूस रंगावर आपलं खोबरं परतलेलं आहे ना, तर त्यामध्ये आपण टाकूया दूध आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, दूध जास्त टाकायचं आहे. आज किचनवर जरा जास्तच भांड्यांचा पसारा दिसतोय, कारण की सगळेच असे स्वयंपाक चालू होता. आता इथे मी वेलची पावडर साखरेमध्ये बारीक करून घेतली होती ना, कुटून घेतली होती, ते टाकली आहे.
आणि हलवून द्यायचं एकदा. पण दूध टाकलं होतं ना, आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं पाणी टाकायचं आहे. आणि मी आपलं मिक्सरच्या भांड्यामध्ये धुतलेल्या तांदूळाचं जे असं बा भरड वाटण केलं होतं ना, म्हणजे दळून घेतले ते तांदूळ, ते तांदूळ टाकून द्यायचे. बघू शकता असे भरड भरड मी वाटून घेतलेले आहे आणि ते आपण कढईमध्ये टाकून देऊया. आणि आज आहे ना कॅमेरा धरायला सुद्धा ना नव्हतं, मुली शाळेत गेलेल्या होत्या ना त्यामुळे. आणि हलवून द्यायचं आहे चांगलं आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. बघू शकता इकडे अक्का नैवेद्यांवर भाजी ठेवतायत. अक्कांची भरपूर अशी मदत झाली आज नैवेद्य करण्यासाठी मला. आता इकडे खीर देखील आपली उकळलेली आहे. बघू शकता अशी किती छान अशी खीर झालेली आहे. आता ही खीर आहे ना मी आळणी केलेली आहे, कारण की आमच्या भाऊंना आहे ना, म्हणजे माझ्या सासऱ्यांना अशी साखरेची खीर नाही आवडत ना, तर आम्ही आळणी खीर बाजूला काढतो आणि जसे त्यांना पाहिजे ना गूळ टाकून तशी ती घेतात. इकडे नैवेद्य आपले निव आपले दिवे जे होते ना वाफवलेले दिवे, ते देखील वाफवलेले आहेत. आणि इकडे मी भाऊंसाठी खीर बाजूला काढून घेत आहे आणि आम्हाला ती खीर आहे त्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. जेवढी आता मी इथे अर्धी वाटी साखर टाकलेली आहे, तर तुम्हाला तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हलवून द्यायचं आहे, थोडा वेळ उकळी देऊन देऊ. आता इकडे कुरडई भजी देखील काढून झाले ते माझे, नैवेद्यापुरतेच भजे काढणार आहे मी. आणि कुरडई देखील तळून झाली ती. गरम गरम भजी छान लागतात संध्याकाळी जेवणाच्या वेळेला. फक्त नैवेद्यापुरतेच काढले आणि अक्का नैवेद्यावर भजे कुरडई ठेवतायत. आता हे घरातल्या देवांसाठी नैवेद्य काढून ठेवलेले अक्कांनी. तर आता नैवेद्य भरून चाले, आम्ही चाललो आहोत गावातल्या महादेवीच्या लक्ष्मी मंदिरात नैवेद्य ठेवण्यासाठी. बघू शकता इथे आम्ही रस्त्यानं चाललेलो आहेत. आता आमची जिथे माझं लहानपणीपासून दहावीपर्यंत जे शिक्षण झालं ना, पाचवी ते दहावी, ती शाळा दाखवते मी तुम्हाला. ही क्लिप मी दोनदा टाकली आहे, कारण की मी छोटीशी घेतली म्हणून दाखवते आमची गावातील शाळा. आता इथे स्वामी समर्थ केंद्राजवळ आलो आहे आम्ही आणि तिथून भरपूर असं ओढ्याला पाणी आलेलं आहे ना, भरपूर असं पाणी आलेलं आहे, गच्च ओढा भरून वाहत आहे. आता आम्ही महालक्ष्मी मंदिराजवळ आलेलो आहे. लवकर आलो तर आम्ही साडेचार पावणे पाचला, तर एवढी काही गर्दी नव्हती. तर दर्शन वगैरे झालेले आहे ना आमचे. तर बघू शकता इथे माझी आई आणि वडील म्हणजे माझे अक्का आणि दादा देखील आलेला आहे गाडीमध्ये मुलांना घेऊन दर्शनासाठी. माझ्या भावाची मुली आहेत दोन त्या, आणि भावाचा मुलगा आणि माझे वडील आलेले आहे.
दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या परिसरात बसलो थोडा वेळेस निवांत. आता इथे सगळ्यांना प्रसाद वाटला आहे आणि आईला माझ्या खूप घाम येतो ना, तर तिच्या कोपा कपाळावरचं कुंकू आहे ना घामामुळे खाली आले. इथे माझ्या भावाच्या मुली आहे, बघू शकता किती छान अशी मूर्ती आहे आमच्या गावातील देवीची. खूप प्रसन्न वाटतं बघितल्यानंतर. आणि इथे दादाचा आहे ना घंटा वाजवण्यासाठी हात नव्हता पुरत ना, तो वरती चढत होता त्याचा. आणि दर्शनासाठी चाललो आहे आम्ही. दर्शन वगैरे झाले ना, नंतर आम्ही मंदिरात गेल्यानंतर दर्शन वगैरे घेतले देवीचे. दर्शन घेतल्यानंतर आहे ना माझे आई वडील आले होते गाडीमध्ये देवीचे दर्शन घेण्यासाठी. ही क्लिप माझ्याकडनं डबल झाली. बघू शकता किती छान असं मंदिर आहे. थोडा वेळ मंदिराबाहेर सर्वजण आम्ही निवांत बसलो. ही माझी आई आहे आणि हे माझे पप्पा आहेत, म्हणजे माझे दादा, अक्का आणि दादा म्हणते मी. हे माझ्या भावाच्या मुली आहेत, ही मोठ्या भावाची आणि ही लहान्या भावाची. नैवेद्य वगैरे ठेवून आल्यानंतर आम्ही ना घरी मुलींना ओवाळले ना म्हणून.
दीप अमावस्या होती.
तर दादा झोपी गेला होता, आमचा उशीर झाला होता जरा आम्हाला आवरता आवरता, गायांचं वगैरे स्वयंपाक करता करता, थोडेसे भजे वगैरे करता करता, जेवण करता करता. तर अशी होती आमची दीप अमावस्या. कसा वाटला व्हिडिओ? कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुमच्याकडेही अशीच दीप अमावस्या साजरी केली जाते का? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.